आहे. तर आज मी करणार आहे साड्यांना पिको फॉल लाईव्हमध्ये. आज मला करायच्यात 7-8 साड्या पिको फॉल. धागा वगैरे जोडून घेते. संक्रांतीचा सीझन, खूप काम आहे. साड्या पिको फॉल करायच्या, ब्लाऊज कटिंग करायचे. शारदा welcome, हाय, लाईव्हमध्ये स्वागत आहे. Welcome. Shraddha, sorry sorry, जरा फोन पण लांब असतो आणि इंग्लिश पटकन वाचायचं जमत नाही जास्त, त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतोय. Welcome welcome ताई, लाईव्हमध्ये स्वागत आहे. It's okay. हा ना, काय आपण ज्यावेळेस आम्ही शिकत होतो ना, तर आम्हाला ABCDच पार पाचवीला मार खाऊ खाऊ ABCD आली. तिथून पुढे इंग्लिश शिकायचं म्हणलं लय अवघड गेलं. शेवट काही इंग्लिश जमलं नाही. आज मी पहिले आले लाईव्ह. हो हो, तुम्हीच आल्या. सुषमा शेळके welcome ताई, लाईव्हमध्ये स्वागत आहे. नमस्कार. आज माझं काम आहे साड्या पिको फॉल करायचं. थोडी चार्जिंग कमी होती, 9-10 साड्या होत्या. 2-3 साड्यांना पिको फॉल केला लाईव्ह चालू व्हायच्या आधी. थोडी चार्जिंग होऊन दिली. मला निदान लाईव्ह जायचं आहे म्हणल्यावर 60-70% तरी चार्जिंग पाहिजे ना, नाही तर पटकन चार्जिंग उतरते. म्हणून लाईव्हला थोडीशी चार्जिंग करून घेतली. आदिती ते नको लावू काही, आणि फोन माझ्या नंतर हँग होतोय. राहू दे जरा वेळेचा अभ्यास कर. आधी ती फुल लाई ते वायफाय बंद कर.
दोन फोन चालते.
नाही चालत, बंद कर फोन. Welcome all, लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईव्ह लाईक करून घ्या सर्वांनी. फ्रीमध्ये कोणतं काम करायचं नसतं.
मदत करा आपल्या मराठी चॅनलला, नाही का? तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे आपल्याला. तुमच्या सपोर्टशिवाय सगळं अशक्यच आहे. त्याच्यामुळे सपोर्ट करा आपल्या मराठी चॅनलला. Welcome all. हाय, लाईव्हमध्ये स्वागत आहे. कुठं गेल्या सुषमाताई, श्रद्धाताई? बोला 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 सर्वांनी. Welcome all. आहे ना? ओके. माझा आवाज येतोय का मोठा? आता आवाज वाढवलाय मी. दीदी, ती मागची लाईट बंद कर परत, ती टूप वरची ही नको. बघतोय काम तुमचं आहे ना? ओके ओके ताई. बोल. Welcome. Welcome all. Live में सभी का स्वागत है. जय शिवराय, जय शंभूराजे, राधे राधे. सलाम वालेकुम रोशन, welcome. लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईक केलं, thank you सुषमाताई. ही कोणती लँग्वेज आहे? नाव वाचता नाही येत. वेगळीच लँग्वेज आहे. Welcome all. ताई नमस्कार. रतन काय रतन, welcome. लाईव्हमध्ये स्वागत आहे. ताईस तर फुलवाले मी लटकन शिकले, खूप छान येतात. म्हणजे हो. Welcome all. जय शिवराय, जय शंभूराजे. लाईव्ह में सभी का स्वागत है.
हेलो जी, कहाँ से हो आप? Welcome प्रीत. हम है राजगुरुनगर पुणे से. राजगुरुनगर से लाइव चालू है ये आज हमारी.
दम लागत पाहिजे ना चढ.
दम लागतो का? लाईव्ह चालू होती युट्यूबवर. काल काल नाहीत का तुम्ही बनवले लटकन?
बेल नाही वाजली का?
हो, ते बनवले का? हा, ते लटकन खूप छान होतात.
बेल नाही वाजली पाणी.
ते बेलचं सेलच संपलं अरे, टाकलं नाही अजून. मी सकाळ धरून वाट बघते.
अगं, अण्णा आला मधीच.
हा का?
पाणी दे, सालपेट टाकली, मग पाणी दिलं.
हा हा.
मग उशीर झाला. बड्डे काय तुझा?
जरा पाहुणे आलेत, मी नंतर लाईव्ह चालू करते. Bye bye. थोड्या वेळाने लाईव्ह येते अर्ध्या तासाने.